हा मुद्दा अगदी व्यवस्थित समजून घ्या, वापसा म्हणजे काय. कारण वापसा जर आपल्याला चांगला व्यवस्थित ठेवता आला तर सगळ्याच प्रकारचं म्हणजे खतं किंवा औषधं ह्या दोन्हीकडून आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करता येतं. मार्केटला एक यंत्र मिळतंय, ते मुळीच्या जवळ असं नुसतं दाबायचं, तुम्हाला त्याचा पी एच आणि मॉइश्चर कळते, तेवढं तुम्हाला पाणी सोडायचं का नाही समजतंय. काय करा, सहज येण्या जाण्याच्या ठिकाणी एक खड्डा काढा. खड्डा किती उंचीचा असावा? एक फूट रुंद आणि एक फूट खोल, आडव्या जाडीची आपल्याला गरज नाही आहे. आणि ते मशीन घ्या आणि पहिल्या सहा इंचापाशी इन्सर्ट करा. ते दाबलं, तिथं आत घातलं की तुम्हाला मॉइश्चर आणि हां हे आहे बघा ते मशीन, मॉइश्चर आणि त्याचा पी एच समजतो. किती मॉइश्चरला किती पाणी सोडायचं म्हणजे साधी त्याच्यापेक्षाही साधी गोष्ट, हे मशीनसुद्धा काय काम नाही. पहिल्या तीन इंचाच्या खाली जावा, तिथं मातीचा मुटका घ्या, असा दाबा, उभा राहावा आणि सोडा. फुटला तर पाणी द्या, नाही फुटला तर पाणी सोडू नका. मग ही माती दाबून सोडलेली जी प्रक्रिया ही पहिल्या दिवशी बी फुटल आणि एखाद्या वेळी बेचाळीस दिवसानं बी फुटल. म्हणजे बागेला तुमची जमीन कशी आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. अशी जर एक चार पाच फुटापर्यंत असं फेकलं, फुटलं तर पाणी द्या, नाही फुटलं बागेला पाणी देऊ नका. पण बागेत वापसा मात्र अत्यंत महत्त्वाचा आहे. वापसा दोन मातीच्या कणाच्या मध्ये जी जागा हवा खेळती राहते त्याला आपण वापसा म्हणतो. वापसा चांगला असला तर पिकाचं उत्पादन सुधरेल, मुळं सशक्त होतील, सोडलेलं अन्नद्रव्य चांगल्या पद्धतीने उचलले जातील आणि योग्य खत आणि पाणी नियोजनानं आपल्याला वापसा अत्यंत चांगल्या पद्धतीनं सांभाळता येईल. अत्यंत कोरडी किंवा अत्यंत भिजलेली माती आपल्याला वापशासाठी अजिबात उपयोगाची नाही आहे. जमीन जर कॉम्पॅक्ट झाली तर तिथं ऑक्सिजनची लेवल खूप कमी होते, त्यामुळं मुळं व्यवस्थित वाढत नाहीत. अतिसिंचन केलं म्हणजे पाणी कामापेक्षा जास्त बागेला सोडलं तरीसुद्धा बागेतल्या मुळ्या सडतात किंवा तिथं हवा खेळती राहत नसल्यामुळं अन्नद्रव्य उचलता येत नाहीत. नांगरणी आणि कुळवणी करून आपण वापसा थोडासा हलवून थोडासा कमी जास्त करू शकतो. आधुनिक तंत्रज्ञान वापसा राखण्याच्या बाबतीत बरीच आलेली आहेत, परंतु वापसा टिकवण्याचं आणि वापसा बागेत ठेवण्याचं तंत्र जर आपण विकसित केलं किंवा आपल्या डोक्यातनं जर ते जर व्यवस्थित ठेवलं तर मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीचा रोग किडीसाठी त्याचा फायदा आपल्याला होतो.